नमस्कार मित्र, आज आपण चौधरवाडीच्या ओपनच्या मैदानात होतो आणि ओपनच्या मैदानात सनीभया खैरे सुपे यांचा पवन आणि संतोष बापू आंबेकर आणि यांचा मुरली ही गाडी फायनलसाठी सहा नंबरची मानकरी ठरली. त्या टीमकडे आपण आलो. नमस्ते भैया.
दादा नमस्ते.
बऱ्याच थोडासा खडतर प्रवासातून आज पवन पुन्हा गुलालात राहिला, त्याबद्दल काय सांगाल?
काय नाही, दोन तीन मैदान अं, पहिले संदीप शेठ आलं, आमचे खालाटे संदीप शेठ आलं होतं, त्यांनी एक मैदान नियोजन केलं, बाळू शेठने एक मैदान नियोजन केलं. दोन तीन मैदान गाडी पडत होती, गट नाही निघाला.
हां
त्या दिवशी आप्पा बाई आमचे चांगले दोस्त आहेत, आपणला त्या दिवशी म्हणलं एक मैदान मला बैल द्या.
बर
काय झालं म्हणलं, गुलाल दोन तीन महिने झाले गुलाल लांब आहे, चालतंय म्हणले. पवन म्हणले की काय नाही म्हणले, आपण लगेच हा म्हणले, बाईंनी यांनी लगेच हा म्हणले आणि बैलाचं नियोजन झालं आज.
बर बर.
अं, आणि पावतीचं पण नियोजन त्यांनीच केलं. तर माझी पावती आलटी पलटी केली, आपण अण्णांच्या पावती गाडी आज आणली आणि गाडीचं गुलाल झाला अण्णा झेंडेंच्या नावाने.
हां हां. गाडीत मारले. किती दिवसातून पवन
तर चौथ्या महिन्यात आपण ओपनला फायनल केली ती, म्हणजे चौथा पाचवा महिना आहे.
वेळापूरला हं?
हा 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 ओपनलाच फायनल केली ती.
हरण्या आणि पवन,
पवन हा
त्याच्यानंतर आज चार पाच महिन्यात तुम्हाला, चार महिन्यानंतर.
त्याच्यावर आज हा गुलाल झालेला. आपण काय खोंड थोडा म्हणजे दाटलंय काढत नाही खोंड आपण, महिन्यात दोनदा तीनदाच खोंड काढतो आपण.
हां होय ना.
हा.
बरं, आप्पांच्याकडं. आप्पा काय सांगाल, जोड पळाली त्या जोडीबद्दल?
गाडी व्यवस्थित पळाली.
हं.
त्या दिवशी सनीबाई म्हणले बैल द्या, म्हणलं पळू कुठल्या बी एखाद्या मैदानात.
हां
ते म्हणले मला अठ्ठावीसलाच पळायचं, म्हणलं पळू.
बर.
केलं व्यवस्थित नियोजन. त्यांची पावती लागली होती एक नंबर गटात, पण तिथं आमची दुसरी पावती होती पिस्टनची.
हां हां
एका गटात नको म्हणून पुढून पुढं आणली. आमची तिथली गोकुळ अण्णाची पावती घेतली होती.
बर
छान पळाली गाडी. गाडीचं काय, हा बैल दोन्ही खांदी पळतो.
बर.
आदतला बऱ्यापैकी फायनलला जायचा, पण दात पाडल्यानंतर नाही दुसरे आदत वगैरे आहेत पिस्टन ते आणि मुळा मुरली ते गुरून ते होते, त्यामुळे ह्याच्यावर काही लक्ष नव्हतं, बांधून होता.
हं. बर.
आता ते जरा खाली घालवलेत, त्यामुळे हे आता ह्याच्यावर दोन तिसरं मैदान आता बाहेर काढतो, नाही तर बांधूनच होता.
आता मुरलीवर लक्ष आहे. मुरलीचा किती दिवसातून गुलाल आहे आता?
आणि बैलच बाहेर काढला नव्हता सीजनला.
होय का?
आता खळदच्या मैदानापासून बाहेर काढला, आजचं चौथं मैदान आहे, चौथ्या मैदानात बैल गुलाला गेला.
हां बर.
मी जाईन तिथे गट पास करतोयच बैल, पण आज फायनलला गेला.
हां
मी चौथं मैदान आहे, नाही तर बैल बांधून होता, दात पाडल्यामुळं पहिला आदतला पळायचा, दुसरा झाल्यावर बांधून ठेवला होता एक दोन तीन चार पाच महिने बांधूनच ठेवला, काढलाच नाही, घरीच फेरे वगैरे काढायचे.
होय.
गोड्यात कधी मैदान फेरे काढून आरामात.
तुमच्या टीमचा एक खंबीर साथ पाहिजे सत्तार भाई.
आमच्या खंबीर सात म्हणजे कसं इकडं वरच्या मैदानात म्हणलं की बाई बाईंची मुलं असते ती आवडत वगैरे यांचंच सगळं सहकार्य.
हं.
नाही तर मा आमची खालून वडकीतून माझ्या सगळ्यात कोण आणत पण नाही येत पण. लांब मैदान आम्ही लांब लांब
बाय काय नेरेच्या मैदानात झाली का तयारी?
झाली ना, झाली ना.
हा, आम्हाला आता ही जोडी परत पळताना दिसेल का?
हीच जोडी नव्याण्णव टक्के नेरेच्या मैदानाला पळणार, असा विषय.
हा होय ना. आ- आ- आपा अजून आता काय सांगाल, आता पोरं आपली असते सगळी, आता शनीबाईची बी टिंब लगेच गेली बाजूला, तुमची बरीच गेली, आता थोडीच राहिल्यात, परंतु
नाही ना पोरांचं काय नाही, आता बैलच चार बैल आणली होतात, ती दुसरी बैल बी त्यांच्या त्या बैलांबरोबर पोरांना जावं लागतं. आता सीमेला तीन गाड्या होत्या आमच्या, सोन्याची एक होती, बा मोठ्या पिस्टनची एक होती, ही होती.
हा हा
मग ते तीन टांगे तीन बैल खाली न्यायचं म्हणलं की पोरांना जरा पांगा पांगच होती.
<laughs> सगळा मेळ हा हा
आणि पोर म्हणजे सगळे आहेत ते लय जटून काम करतात.
हा
ओंकार, सनी, परत ते आमचा मनोज बनोज सगळे लय जटून. पण आता एकत्र एकाच वेळेस सीमेला तीन गाड्या झोपायच्या म्हणलं की थोडंसं धावपळ होतीच ना.
हा हा बरोबर. हा हा सनी भैया, आता मला सांगा, ह्या चार महिन्यात किंवा आता बैल म्हणता तुम्ही काढला, पण जर बैल चर्चेत नसेल, गुलालात नसेल, पायरा होतो.
आता आपण जोगवडीच्या मैदानाला गाडी गटपास केली ती भुंगा आणि ते आपल्या सीमेला लागलेली, पण गाडीला वाढत होता म्हणजे बैलांना साथ नाही दिली संघाच्या त्याच्याने.
हा हा
आणि लोकांना किती हातापाया पडा म्हणा, आपला बैल स्पीड लावतोय, कोण बैल देत नाही.
हम्म.
आता आपण जे आमचे चांगले संबंध आहेत आधीपासून बाईंचे, जे मला कधी नाही म्हणत नाहीत. बाईंनी तर मी ना म्हणजे आदत आणलं ना, माझा माऊली झाला बाईंच्या शंभू संघ यांच्या संघ आणलाय.
हा.
पवनला पण बाईंनी दोनदा बैल दिलता, दोन्ही शंभू दिले मला. आपण पण
त्यामुळं तुम्ही दोघं बी आज समजा चा- दोन चार महिन्यात गुलालात नाही तर बिगर गुलालातल्या बैलाची दोन्ही गाडी गा- मारून गुलाल केला, बरोबर आहे?
गुलाल केलं.
बरं, आपण सचिन भाईकडे. सचिन भाई, काय नुसतं तुम्ही पवनला घेऊन येताय मैदानात, पण आज मैदानात आल्यानंतर ज्यावेळेस गुलाल झाला तर तुमची मनस्थिती काय आज?
नमस्ते. हां, लय दिवसांनी आनंद झाला.
हा
लय दिवस गुलाल नव्हता. गटपास व्हायचा कधी, सेमीला मार खायचं, वाटायचं गुलाल व्हावा व्हावा.
हा
आज झाला गुलाल, हा, आनंद झाला.
होय ना? मग आज तुमच्या गाडीला बी गुलाल लागला म्हणा.
गाडीला गुलाल लागला.
हा आप्पा, तू पार डायरेक्ट आता सेमीला जायच्या वेळेस आला घरनं पळत.
कारण फायनल सेमी काढलेलं बघितलं, व्हिडिओ पाहिला, फायनल.
हा हा <laughs> आहे ना, आनंद झाला ना रे?
हा.
ए ए ए
बरं, आता सनी भैया, आप्पा भाई, हे असंच आपली एकी असू द्या सगळ्याची, आणि एकमेकाला ज्याला गुलाल नाही त्याच्या त्या गुलालासाठी एकमेकाला पायरा करून असंच गुलालात येऊ येवा.
गाडी
शंभर टक्के आम्ही पायऱ्याला ते ना शक्यतो कुणाला नाही म्हणत नाही. आपली बैल जरी नसली तरी दुसऱ्या सुद्धा पायऱ्याला बाबा हा बैल घालतो बैल घाल, आपण
हम्म.
आता गाडी
मार्गदर्शन करतो, सहकार्य करतो, एकामेकांना सांगतो बाबा त्यांना बैल दे किंवा त्या बैल दोघांची गाडी पळवा, गाडी पळत.
गाडी आज
हम्म.
पांडा शेटने आज गाडी आणली, गटाला पण आणली, सेमीला पण
होय का?
तिन्ही फेऱ्या पांडा शेटने आणले.
आणली, फायनलला पण आणली.
फायनलला पण पांडा शेट.
पानाने गाडी आणली होय?
हा मग पांडा
तिन्ही फेऱ्या पांडानेच गाडी आणली.
पांडा काय सांगाल?
शेटची मुलाखत घ्या.
हा हा हातात धरा हे.
ड्रायव्हर घरचा सगळा साज घरचा होता.
हा, मला माहितच नव्हतं तुम्ही गाडी आणली. कशी काय गाडी पळाली?
पांडा शेटने गाडी आणली आज.
पांडा शेटनी विशेष म्हणजे बालपणीपासून त्याला शिकवलाय.
गाडी गटाला बी चांगली पडली. अं, सेमीला सेमीला लय गाडी गॅसनी पडली.
हा
सेमीला म्हणजे सगळ्या टाचक्या सेमी होत्या आणि गाडी दोन नंबर तासानं पडली, म्हणजे थोडक्यात उघड्यावरून, म्हणजे गाडी कडनीच पडल्या गेली.
हा
दोन सेमीला सगळ्यात भारी गाडी पडली.
होय ना?
हां, सेमी लय गॅस लागला गाडीला आणि गा गाडी म्हणजे दोन्ही बैल आहे, गाडी.
हा, आणि सेमीला गाडी पळाल्याशिवाय गुलालच नाही.
हां, मग तीच ना. आणि फायनलला बी पडली गाडी.
हा,
काही नशिबाने बी भेटला गुलाल, पाहिजे होता आम्हाला, गुलाल भेटला.
गुलाल महत्वाचा आहे, बरोबर आहे.
गुलाल महत्वाचा आहे आम्हाला. हां
आणि हे का काय होतं आता मी माझ्या नजरेत आता बैल मालक ही अंधारात आहेत, बैल अंधारात आहे, ड्रायव्हर अंधारात आहे आणि ही सगळी अंधार
हां हां ड्रायव्हर अंधार.
जरा
पडद्याच्या आड आहेत ना, त्याच गुलालात आल्यात.
हां, गुलाल चांगला.
महत्वाचं
चर्चेतले नाही, ड्रायव्हर बी चर्चेतला नाही.
हाय का ना?
हां,
बरोबर.
महत्वाचा विषय म्हणजे ना, ज्यांना आधी आपण बैल दिलेत त्यांनी पण बैल दिलेली नाहीत.
हम्म
फक्त बाई असं माणूस आहेत, एकमेव माणूस म्हणता येईल मला.
हम्म हम्म.
मला अजून कधीच म्हणले नाहीत म्हणजे माझा स्पीड लावतोय का किंवा त्यांचा लावतोय का. मी फोन केला ना बाई आपल्याला गाडी आणायची, ते कधीच म्हणत नाहीत नाही, हा शब्दच नाही.
काय ना, घरची माणसं आहेत आणि ती मिळेल. आणि आता तुम्ही गुलालात आलाय आणि इथून पुढे बी कायम गुलालात राहता, सारखा चर्चेत राहताल. शनिबाई का खडतर प्रवास असतो, त्या प्रवासातूनच आपल्याला यशाचा मार्ग काढायचा असतो. मला माहित आहे तुमचा आज खडतर प्रवास आहे, आता त्याविषयी आपण नंतर बोलू, पण तुम्हाला पुढच्या गुलालासाठी शुभेच्छा आणि असंच एकी राहू द्या. आणि आता आपण इथेच थांबू. धन्यवाद.
धन्यवाद,
मन मनापासून तात्या धन्यवाद.
धन्यवाद दादा.
धन्यवाद.